तुम्हा सर्वांना माझा दंडवत प्रणाम. मी शुभांगी स्वागत करते आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. आपल्या चॅनलचं नाव आहे शुभांगी समाधान. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका, कारण यापुढे खूप नवीन नवीन छान इंटरेस्टिंग व्लॉग येणार आहेत. आणि तुम्हाला जर व्लॉग आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. सायंकाळचे 7 वाजले होते आणि मी देवपूजा वगैरे करत होते, कारण सायंकाळी माझे मैत्रीण आणि तिचे हसबंड येणार होते माझ्याकडे आणि ते जस्ट आता आलेले होते. ते आल्यानंतर बंटीने मी सगळं आवरून घेतलं, स्वयंपाक वगैरे करून घेतला. त्यानंतर आम्ही जेवणाला बसलो, जेवण वगैरे केलं आणि खाली गेलो होतो फिरायला, चक्कर मारायला. रात्रीचे 11 वाजले होते. म्हटलं बघू काहीतरी कुल्फी वगैरे खायला गेलो होतो आम्ही खाली. त्यानंतर त्यांनी ठरवलं की आपण घरी आल्यानंतर लुडो खेळायचं. ते घरी आल्यानंतर लुडो खेळायला बसले होते आणि तुम्ही पुढे बघू शकता त्यांची किती गंमत चाललेली होती ते. आणि पुढे हा सगळा व्लॉग अहिराणीतून असणार आहे, कारण ते खूप प्युअर अहिराणी लोक आहेत, त्याच्यामुळे त्यांचं घरी तेच चालू असतं. तर बघा, एन्जॉय करा.
दादा दादा पुरा मलाई भेटेल दादाले चार पाच दादा.
पुरी नारळ
एकच पडी गे चला.
पुरी नारळ मधली मलाई होती.
होय थांब, हे. गई गई गई. गेम मारणार रे बाप, गेम मारणार रे बाप.
काळी चिडी तू.
गेम मारणार आपण.
पटकन शॉट.
बरं जाय भाऊ.
यार, ऑटो होऊन गेली माझी.
दे ना, काय वाटव.
ऑटो झाली.
अरे बाप, लगेच सहा पडी घ्या. बरं जाय भाऊ.
दादा, दादा.
नाही, आता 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 लोचा नको करू, लोचा. कोणती देवा असं बी झाले यार.
आता तर तुमचं मागं लटकन.
द्या ना, तिला काय जुली राहत देवा.
बरं जाय भाऊ.
मला इथे काही न झाली तर काय?
बापरे, एकटी रे दादाने उठाळे काढे.
मला इथे काही न झाली तर काय देवा.
हे बापरे, परीक्षा लिहिला ना. थांब रे, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
गेले.
दादा, सत्याना विजय बस असं हा, चला.
अरे नाही, असं कसं?
मना बरोबर ना तो काय आता डबल काशात, भजा काशात, तुला काशात, असं कडे कडे बाहेर काढणं पडत.
मग काय?
मी असं असं करतो.
किती वेळा काढेल?
हा,
त्यात काय नाही एवढं.
तसं राहत ना माऊ, म्हणजे मला
म्हणजे तू तर असं असंच करत राहशील, मग मी काय मारावंच नाही.
नका मारा मग.
इथं सेंटर मध्ये पकडला असं करीन ना मी.
हा, हा.
हा, चला.
मना बरोबर ना तो देखा होता ताई, असं काय असतंय?
राहतं मग ते.
मग मी कोण मारतो?
झिंगा मासा नंतर तोडा मग द्या ना आता तुझा तोड.
दिसू ना मी झिंगा माझा मी कोय तोडतो मन मन इच्छा
काय वरत काय करायचं दादा रे? हो आता ना, हो आता शिल गेले रे ते.
दुखत का रे?
बघ लँग्वेज बघ कशी शील गेले म्हणे ती.
शिलगाडेले त्याचीच बाई.
दखन दादा.
मने मर्जी ना रे भाऊ, मी मारजू ना रे, मन इच्छा होई तोय मारजू, इच्छा होई तोय मारजू ना, जबरदस्ती का फोर्स करत?
असं असं उठी जात ना चप्प करे बटी जाई.
अरे काय आता काय याला काय अर्थ नाही याला का असं असं चालू
बघ माऊ चुकीचं आहे ना ग हे.
हे असं हात नाही करायचा तुम्ही असं असं नाही करायचं.
मग मी महाराज नाही.
तुम्ही 10 सापडी ते ना आणि आउट कवाय बसू मग मी.
हा ठीक आहे. काय सापडे? तीन सवा मला चान्स तीन तीन सवा चुकाय घ्या असं
तीन डाव.
हा चालेल
असा चालला घ्या.
पहाटे पहाटे 3 वाजता.
चालेल.
अरे काय चालू आहे असं.
भगत हे काम करा पाहिजे.
दिल में.